वृषभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यातील होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या परिवर्तनाचा होणारा वृषभ राशीच्या जातकांवरती परिणाम या विषयाची माहिती आज आपण घेणार आहोत. ज्यावेळेला ग्रह आपलं राशी परिवर्तन करतात त्यावेळेला ते 12ही राशींवरती आपले वेगवेगळे परिणाम सोडतात. त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाकडनं 12ही राशींचं मासिक राशीफल या त्र्यंबकराज ज्योतिष यूट्यूब चॅनलवरती प्रसारित केलं जातं. आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या कार्यालयाकडनं प्रसारित होणारे प्रसिद्ध होणारे व्हिडिओ सर्वप्रथम आपण पाहू शकतात. या फेब्रुवारी महिन्यामध्ये 1 फेब्रुवारीला बुध ग्रह मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. 5 फेब्रुवारीला मंगळ ग्रह मकर राशीमध्ये येणार आहे. 11 फेब्रुवारीला शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येणार आहे. 13 फेब्रुवारीला सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये येणार आहे आणि बुध ग्रह 19 दिवसांना आपलं परत राशी परिवर्तन करतोय, म्हणजे 19 फेब्रुवारीला कुंभ राशीमध्ये येतोय. मग या परिणामाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम, प्रथम स्थान ज्याला आपण लग्नभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा भाग्यस्थानामध्ये येऊन विराजमान झालेला आहे. मित्रांनो, मग लग्नेश ज्यावेळेला भाग्यामध्ये येतो त्यावेळेला परदेश गमन होतं. राहणारं स्थान, राहणारी जागा सोडून दुसरीकडे व्यवसायाला, कामाला, नोकरीला आपल्याला जावं लागतं. नवे नवे या योगाला भाग्याचा वृद्धी करणारा योग आणि भाग्यवान असं म्हटलेलं आहे. लग्नेश भाग्यात येणं म्हणजे आध्यात्मिक या ज्या गोष्टी असतात त्यावरती आपली निष्ठा ही वारंवार वाढत जाते आणि आपली भगवंताच्या विषयी निष्ठा ही एकरूप होते. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा दशमात आलेला आहे, त्यामुळे हे आढळ असं दशमाचं स्थान आहे. व्यापार, उद्योग, धंदा यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपलं यश आणि या यशाचे अधिकारी तुमच्या कोणीही वाटेकरू नसणार आहे. तुम्ही स्वतः या यशाचे वाटेकरू असणार आहात. आणि विशेष म्हणजे बँकेमध्ये ऑफिसर्स होणे, याचबरोबर व्यवसायामध्ये वृद्धी होणे, नवीन कामांची रेलचेल वाढणे, धंद्याकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. याचं कारण काय की आय वाढणार आहे आणि व्यय कमी होणार आहे. म्हणजेच काय, पैशाचा योग तुमच्या पत्रिकेमध्ये उत्तम आहे, खर्च थोडा कमी असणार आहे. परंतु याचं जे काही अकाउंटन्सी आहे म्हणजे काय की आपल्याकडे असलेल्या व्यवहाराची आपल्याला माहिती असणं ही गोष्ट खूप गरजेची आहे.
तृतीय स्थानामध्ये कर्क राशी आहे. बहीण भावांना सहकार्य तुमचं उत्तम लाभेल. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता मित्रांनो हा दशमामध्ये गेलेला आहे. म्हणजे चतुर्थेश दशमात जाणं आणि स्वतः त्या सूर्यदेवाची स्वतःच्या राशीवरती सप्तम दृष्टी येणं. ज्योतिषशास्त्रामध्ये या योगाला कुलदीपक योग म्हटलेला आहे. कर्तृत्व परिवारामध्ये आपल्या पिढीमध्ये कुणी असं काम केलं गेलेलं नाही, असं शौर्याचं, यशाचं, तेजाचं, शक्तीचं काम वृषभ राशीचे लोक एकदम हाकेसरशी करून जातील. आणि विशेष म्हणजे तुमच्या या योगाची कर्तृत्वाची जी माहिती आहे सर्वांना घ्यावी लागेल, याचा आनंद तुम्ही घेणार आहात. स्वतःची वाहन घेण्याचा योग आहे, घर घेण्याचा योग आहे, जमीन घेण्याचा योग आहे. तसेच आपल्या सुखासाठी हा अत्यंत सुंदर असा कालखंड पत्रिकेमध्ये दाखवतो. त्याच पद्धतीनं पंचम स्थानामध्ये कन्या राशी विराजमान आहे आणि पंचमेशाचा जो स्वामी आहे बुध देवता हा दशमात गेलेला आहे. संतती योग उत्तम आहे. बरेच दिवस झाले संततीसाठी प्रयत्न करत होतो, त्यामध्ये यश नव्हतं, त्यामध्ये यश येणार आहे. राजकारणामध्ये एखादं मंत्रीपद, अध्यक्षपद किंवा मग निवडणूक लढण्यासाठी आपल्या जवळच्या लोकांकडनं आपल्याला पुढाकार दिला जाईल आणि त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. अत्यंत सुंदर असा हा कालखंड आहे आपल्यासाठी. त्याचबरोबर षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं आणि या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता ही भाग्याला गेलेली आहे. मग षष्ठेश ज्या वेळेला भाग्यामध्ये जातो त्यावेळेला थोडीशी शत्रुपीडा वाढते, त्यावेळेला थोड्याशा पॉझिटिव्ह ट्रॅककडनं आपण निगेटिव्ह ट्रॅककडे जातो. म्हणजे काय की थोडं वाईट संगती लागण्याचे योग, मग त्यामुळे भाग्यात अडथळा येतो. मग काळजी काय घ्यायची आहे? वाईट लोकांची संगत टाळायची, व्यसन करायचं नाही, कोणाशी खोटं वागायचं नाही, व्यवहारात कोणाला फसवायचं नाही. आणि जर या सगळ्या गोष्टी केल्या तर तुम्ही अटकणार आहात, ही गोष्ट तेवढीच खरी आणि सत्य. सप्तमामध्ये वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळ देवता हा भाग्यात गेला आहे, त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांचे विवाहाचे प्रश्न सुटणार आहेत. चांगला जोडीदार, त्याच पद्धतीने पार्टनरशिपमध्ये म्हणजे भागीदारीत काही व्यवसाय केला त्याच्यातही संकट येत होते, ते दूर होण्याचा योग वृषभ राशीच्या लोकांचा फेब्रुवारी महिन्यात आलेला आहे. अष्टम स्थानाला मृत्यूचं स्थान म्हटलं आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा व्ययात गेलेला आहे. विपरीत राजयोग आहे. खर्च करा, जपून करा आणि काळजीपूर्वक करा. त्याच पद्धतीनं पूर्वीचे काही कोर्ट केसचे जे काही भांडणं किंवा जे काही वाद होते ते थोडे निकाली लागतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा दिलासा म्हणजे मनाला आनंद देणारी गोष्ट घडणार आहे. भाग्यस्थान, ह्या भाग्यस्थानामध्ये शुक्र आणि मंगळ या दोन ग्रहांची युती झाली आहे आणि याचा स्वामी जो काही आहे शनिदेवता हा दशमामध्ये राजयोगातला आहे. भाग्याची साथ आहे, परंतु आपण व्यवहार करत असताना नेहमी लक्षात ठेवा की भावनेच्या आहारी जाऊन जर तुम्ही व्यवहार केला तुम्ही फसकणार आहात, अटकणार आहात, पडणार आहात, घसरणार आहात. म्हणजे काय, की तुम्ही केलेल्या व्यवहारामध्ये तुम्हाला त्रास होण्याचा योग. मग व्यवहारामध्ये भावनिक होऊ नका, व्यवहारामध्ये व्यवहारशीलता ठेवा, तर तुम्ही जीवनात पुढे जाण्याला सक्सेस आहात. दशमामध्ये तर राजयोग झाला आहे शशनावाचा. त्याच पद्धतीनं सूर्य आणि बुध या दोन ग्रहांची युती सुद्धा या स्थानामध्ये होते आहे. अतिशय सुंदर असा योग आहे, अडकलेले काम पूर्ण होण्याचा योग. सूर्यदेवता 12 महिन्याचं भ्रमण करून कुंभ राशीमध्ये म्हणजे आपल्या पुत्राच्या राशीमध्ये येतात. जरी ते शत्रू मानत असले एकमेकाला, परंतु फलांची जी पूर्तता आहे, अडकलेल्या कामांचं जे स्वप्न होतं, स्वप्न राहिलं होतं, ते अस्तित्वात सत्यात येण्याचा, उतरण्याचा योग आहे. एकादश स्थानामध्ये मीन राशी आहे आणि स्वामी गुरुदेवता व्ययात गेलाय. खर्चाला आळा घालावा लागेल, व्यर्थ ठिकाणी खर्च नको, योग्य ठिकाणी खर्च करा. व्ययस्थान, या व्ययस्थानाचा मालक मंगळ ग्रह हा भाग्यात गेलेला आहे, म्हणून आपला खर्च तीर्थयात्रेवरती, त्याच पद्धतीनं देवादिकांचे देवालयांचे दर्शन घेण्यासाठी, मंदिर बांधकामासाठी, मूर्ती घेऊन देण्यासाठी, कलश घेऊन देण्यासाठी, आध्यात्मिकतेविषयी तुमची विशेष निष्ठा या कालावधीमध्ये दिसेल. बरेच लोक म्हणतात, गुरुजी ज्योतिषशास्त्रात आम्हाला काही फल मिळत नाहीये, आम्ही रास ऐकतोय. परंतु आता यामध्ये विषय कसा असतो की प्रत्येकांच्या ग्रहस्थितीचे परिणाम हे जन्मकुंडलीवरती आधारित असतात, त्यामुळे आपली कुंडली पण आपण एकदा तपासून घेतली पाहिजे, त्यानुसार ही फलप्राप्ती होते. आणि त्याही नंतर आपण श्रद्धेनं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेमध्ये सांगतात, अश्रद्धया हुतम दत्तम तपस्तप्त कृतंच यत असादिच्युते पार्थ नच तत् प्रेत्यनो यः. म्हणजे काय, अश्रद्धेनं केलेलं दान, अश्रद्धेनं केलेलं हवन, अश्रद्धेनं केलेला मंत्राचा जप, भगवान परमेश्वर काय सांगता इथे, असद्युच्यते पार्थ, अश्रद्धेनं हे केलेलं जर असेल पार्था, नच तत् प्रेत्यनो यह, ते फलदायी ठरत नाही. म्हणून आपली श्रद्धा असेल तर ही गोष्ट बघा, श्रद्धा असेल तर करा, अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नका. आपल्यासाठी मंत्र आहे ओम शुम शुक्राय नमः, या मंत्राचा आपण जप करा. आपल्यासाठी शुभ अंक 2 आहे. ह्या महिन्यामध्ये कुठल्या तारखेला आपण कामाला सुरुवात करू शकता, तर 1 तारीख, 2 तारीख, 16 तारीख आणि 17 तारीख आहे. अशुभ तारीख आपल्यासाठी ज्या दिवशी शुभ कामांची सुरुवात करायची नाही, 6 तारीख, 7 तारीख, 12 तारीख आणि 13 तारीख आहे. त्याच पद्धतीनं आपल्यासाठी शुभ रंग या संपूर्ण महिन्यासाठी हा लाल आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.